अतिदुर्गम जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि राज्याचे मुख्यमंत्री स्वतः पालकमंत्री असलेल्या गडचिरोली जिल्ह्यातील शिक्षण व्यवस्थेची दयनीय अवस्था पुन्हा एकदा समोर आली. चामोर्शी तालुक्यातील घोट येथील जिल्हा परिषद महात्मा गांधी हायस्कूल आणि कनिष्ठ विज्ञान महाविद्यालयातील मुख्याध्यापक आणि शिक्षकांच्या कथित गैरप्रकारांमुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य धोक्यात आले असून देशातील शिक्षण क्षेत्रात नेमके चालले तरी काय, असा संतप्त सवाल उपस्थित केला जातोय. मिळालेल्या माहितीनुसार या शासकीय कनिष्ठ महाविद्यालयात दरवर्षी 11वीच्या प्रवेशासाठी विद्यार्थ्यांकडून 7 ते 10 हजार रुपये प्रवेश फीच्या नावाखाली बेकायदेशीररित्या वसूल करण्यात येत आहेत. शासनाच्या नियमांना धाब्यावर बसवून सुरू असलेली ही आर्थिक लूट थांबवावी, अशी मागणी विद्यार्थी आणि पालकांकडून होत आहे. याहून गंभीर बाब म्हणजे 11वी आणि 12वीच्या मराठी आणि इंग्रजी विषयांचे नियमित अध्यापनच केले जात नाही, असा आरोप विद्यार्थ्यांनी केला. शिक्षक वर्ग अभ्यासक्रम शिकवण्याऐवजीच शाळेच्या परिसरातच दारू, मटणाच्या पार्ट्या करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. त्यामुळे शाळेच्या पवित्र वातावरणालाच तडा जातोय. शाळेत सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याच्या नावाखाली प्रत्येक विद्यार्थ्याकडून 100 रुपये वसूल करण्यात आले. जमा झालेल्या रकमेचा कोणताही अधिकृत हिशोब नसल्याचा आरोप आहे. या सर्व गैरप्रकारांविरोधात आवाज उठवणाऱ्या विद्यार्थ्यांना तक्रार केली तर परीक्षेच्या वेळी बघून घेऊ, अशा धमक्या दिल्या जात असल्याचंही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे भीतीचे वातावरण निर्माण करून विद्यार्थ्यांना गप्प बसवण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप केला जातोय. या गंभीर प्रकरणाची तात्काळ आणि निष्पक्ष चौकशी करून दोषी मुख्याध्यापका आणि शिक्षकांवर कठोर कारवाई करावी. तसेच या शाळेमध्ये सुरू असलेले सर्व गैरप्रकार त्वरित थांबवावेत, अशी ठाम मागणी विद्यार्थी वर्गाकडून करण्यात येते. राज्याचे मुख्यमंत्री पालकमंत्री असलेल्या गडचिरोली जिल्ह्यातच जर शासकीय शाळांमध्ये असे प्रकार घडत असतील तर शिक्षण विभाग आणि प्रशासन यावर कोणती ठोस कारवाई करते, याकडे आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. Bureau NEWS7 MARATHI, Chamorshi, Gadchiroli.
माझे नाव रतिकांत मंडल. मी इयत्ता 11वीमध्ये जिल्हा परिषद महात्मा गांधी हायस्कूल घोट येथं मी शिकायसाठी आला आणि माझ्याकडून 5000 रुपये ॲडमिशन फी मागितले आणि जसं प्रवेश घेतला शाळेमध्ये तसंच दुसऱ्या म्हणजे दिवशीपासूनच म्हणजे इथलं वातावरण मला छान नाही वाटलं. सर लोक मतलब बर्थडे पार्टी, दारू वगैरे पिऊन इथं DJ वगैरे वाजवत आहेत आणि तसेच आणि आमचे बायो लॅब 2 महिने झाले कन्फर्म बंद आहेत आणि आमच्याकडून कॅमेऱ्यासाठी पण पैसे घेतले होते. यांच्या प्रिन्सिपल सरांवर अधिकारी कारवाई केली पाहिजे.
मैं 11th में Zila Parishad Mahatma Gandhi High School and Junior College Ghot में यहाँ पे एडमिशन ली तो तब मेरे से 6000 रुपये लिए और रिसिप्ट भी नहीं दिए. फिर बाद में कल हमसे ज़बरदस्ती सिग्नेचर लिए और सभी को अभी ज़बरदस्ती सिग्नेचर ले रहे हैं, सभी के घर में जाके पेरेंट्स से लेके, और सबको झूठ बोल रहे हैं. और हर दिन मतलब 2-3 बजे छुट्टी दे देते हैं और वो पार्टी करते हैं, बर्थडे पार्टी करते हैं, ड्रिंक करते हैं, सभी ड्रिंक करके रखते हैं और सभी से ज़बरदस्ती पैसे लेते हैं.
पहले नेताजी नगर में पढ़ता था. 10वीं के बाद कॉलेज में आया एडमिशन के लिए, तो मेरे से 10,000 रुपये लिए थे कोवाड़े सर हेडमास्टर ने और मेरा एडमिशन किया है. और कितने बच्चों के पास से पैसे लिए हैं, उसका कोई हिसाब किताब नहीं है और इसके ऊपर गवर्नमेंट कार्रवाई करे.